राजा ह्यो स्वाभिमानी, आपला राजा ह्यो स्वाभिमानी, बळी राजा ह्यो स्वाभिमानी.
नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, brand शेतकरीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. खरं तर उन्हाळा चालू आहे आणि उन्हाळ्यामध्ये तुमच्या शेताची नांगरणी वखरणी झालेली असेल, उन्हाचा ताण देण्यासाठी तुमची जमीन तुम्ही नांगरून वखरून ठेवलेली असेल तर माझ्या शेतकरी बांधवांनो, उन्हाळ्यामध्ये किमान 2-3 वर्षातून एक वेळेस तरी जमिनीला उन्हाचा ताण दिला पाहिजे. कारण की जमिनीला जर आपण उन्हाचा ताण दिला तर चांगल्या प्रकारे त्यामध्ये उत्पन्न होऊ शकते आणि तुमचं जे पिकामध्ये जे कीड होत असते त्या किडीचं प्रमाण कमी होत असते. असं आपल्याला वाटत असेल की कधी पावसाळा लागेल आणि कधी आपण पेरणी करेल. म्हणून पेरणी करत असताना आपण जी बॅग दुकानामधून विकत घेतो, 4-5 हजाराला बॅग असते, ती बॅग आपल्याला 4-5 हजार देऊन विकत घ्यायला परतळ खात नाही. त्यामुळं आपण काय करतो म्हणजे शेतकरी बांधवांनो, घरचं जे बियाणं आहे जे आपण समजा आधी पेरलेलं असेल किंवा काही काही शेतकऱ्यांनी उन्हाळ्यामध्ये बियाण्यासाठी काही सोयाबीन पेरलेलं आहे, ते सोयाबीन आपण बियाण्यासाठी वापरतो, परंतु त्या बियाण्याची उगवण क्षमता किती आहे, उगवण क्षमता त्या बियाण्याची चांगली आहे का हे आपल्याला कळायला पाहिजे ना. हे जर आपल्याला कळालेलं असेल तर आपल्याला त्या बियाण्याची लागवड करायला म्हणजे त्या बियाण्याची पेरणी करायला काही हरकत नाही, कारण की ते बियाणं चांगल्या पद्धतीने आपल्या शेतामध्ये येऊ शकते. त्या बियाण्याची उगवण क्षमता चांगली आहे गड्या, आपल्याला ते शेतामध्ये चांगलं बियाणं येऊ शकते असं जर तुम्हाला माहीत असेल तरच तुम्ही त्या बियाण्याची लागवड करू शकता, तरच तुम्हाला ते बियाणं चांगल्या पद्धतीने तुमच्या शेतामध्ये तुम्हाला पेरायला येते, त्या पद्धतीने तुम्हाला सोयाबीनचं उत्पन्न होऊ शकते. आपण घरचं जे बियाणं आपण ठेवलेलं असते पेरणीसाठी, ते बियाणं, त्या बियाण्याची उगवण क्षमता चांगली आहे का कशी आहे हे पाहण्यासाठी आजचा हा व्हिडिओ आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये सुरुवातीला पाहिलंच असेल, सोयाबीनाचे काही दाणे मी वाटीमध्ये टाकून ठेवलेले आहेत, त्यामध्ये पाणी पण टाकून ठेवलेलं आहे. 5 मिनिटानंतर आपण ते पाहणार आहोत. 5 मिनिटानंतर तुम्हाला त्या सोयाबीनची उगवण क्षमता चांगली आहे का, किती टक्के उगवण क्षमता चांगली आहे हे तुम्हाला त्यामध्ये कळायला लागेल. त्यामुळं आपल्याला घरचं बियाणं वापरायचं आहे पेरणीसाठी. जर आपण घरचं बियाणं पेरणीसाठी वापरलं तर चांगल्या पद्धतीने येऊ शकते का आणि त्याची उगवण क्षमता कशी पाहायची आहे हे आपण या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. खरं तर माझ्या शेतकरी बांधवांनो, आपण वाटी घेतलेली आहे, वाटीमध्ये पाणी टाकलेलं आहे, त्यामध्ये काही सोयाबीनचे दाणे टाकलेले आहेत आणि ते सोयाबीनचे दाणे टाकल्याच्या नंतर 5 मिनिटांनंतर आपण त्यामध्ये पाहणार आहोत की त्याची उगवण क्षमता कशी आहे. त्याची उगवण क्षमता जर चांगली असेल तर ते बियाणं तुम्हाला वापरायला काही हरकत नाही. तुमचं जर घरचं बियाणं असेल सोयाबीनचं, तुम्हाला तेच सोयाबीनचं बियाणं तुम्हाला पेरणीसाठी वापरायचं असेल आणि त्यासाठी तुम्हाला उगवण क्षमता जर पाहायची असेल, त्याची उगवण क्षमता चांगली आहे का कशी आहे ते पण 5 मिनिटांमध्ये तुम्ही तुमच्या सोयाबीनची उगवण क्षमता पाहू शकता की किती टक्के आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगतो कशा पद्धतीने तुम्ही उगवण क्षमता तुमच्या सोयाबीनची पाहू शकता.
खरं तर माझ्या शेतकरी बांधवांनो, आपण वाटीमध्ये काही सोयाबीनचे दाणे घेतलेले आहेत आणि त्यामध्ये पाणी टाकलेलं आहे आणि ते उगवण क्षमता पाहण्यासाठी 5 मिनिट आपण ठेवणार आहोत आणि 5 मिनिटांनंतर आपण पाहणार आहोत की ते उगवण क्षमता सोयाबीनची किती टक्के आहे, ते सोयाबीन तुम्हाला पेरणीसाठी जमेल का. खरं तर माझ्या शेतकरी बांधवांनो, आता मे महिना चालू आहे आणि जून महिना लवकरच जवळजवळ येईल आणि लवकरच आपण पाऊस पडल्यानंतर लवकरच पेरणी करेल आणि पेरणीच्या दिवसामध्ये आपण बियाण्यासाठी इकडे तिकडे कुठेही जायची गरज नाही. तुम्हाला तुमच्या घरचंच बियाणं तुम्हाला पेरणीसाठी वापरायचं आहे. जर त्या जर बियाण्याची उगवण क्षमता चांगली जर असेल तरच तुम्ही ते बियाणं तुमच्या पेरणीसाठी वापरू शकता. बरेचसे तुम्ही यूट्यूबवरती व्हिडिओ पाहिले असतील, एक सुती पोतं घ्यायचं, त्या सुती पोत्याला ओलं करायचं आणि त्यामध्ये काही 100 एक सोयाबीनचे दाणे ठेवायचे. दररोज सकाळ संध्याकाळ त्या सुती पोत्यावर पाणी टाकायचं, पाणी शिपडायचं आणि असंच करत करत असंच 7-8 दिवस झाल्याच्या नंतर जे काय तुम्ही सोयाबीनचे दाणे पोत्यावरती ठेवलेले असेल ते पोतं झाकून ठेवलेलं असेल आणि दररोज तुम्ही त्यामध्ये सकाळ संध्याकाळ पाणी टाकत असाल आणि असं करत करत तुम्ही 7 दिवस वाट पाहावं लागते तुम्हाला की त्याची उगवण क्षमता पाहण्यासाठी. तर माझ्या शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की 5 मिनिटांमध्ये, कारण तेवढा वेळ आपल्याकडे नाही आहे, 7-7 दिवस आपण त्यामध्ये वेळ घालण्यापेक्षा फक्त 5 मिनिटांमध्ये आपण पाहू शकतो की आपल्या सोयाबीनची उगवण क्षमता कशी आहे, चांगली आहे का, किती टक्के आहे, की सोयाबीन आपलं म्हणजे ते सोयाबीन आपण आपल्या पेरणीसाठी आपण वापरू शकतो का, या सगळ्या गोष्टी आपण या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. खरं तर माझे शेतकरी बांधवांनो, चला व्हिडिओ कंटिन्यू करूया. जे आपण वाटीमध्ये पाणी टाकून ठेवलेलं होतं, जे काय त्यामध्ये सोयाबीनचे दाणे आपण काही टाकलेले होते, त्या वाटीकडे आपण जाऊया. त्याआधी माझ्या शेतकरी बांधवांनो तुम्हाला सांगतो, जर तुम्हाला जर सोयाबीनची उगवण क्षमता पाहायची असेल, जे काय तुम्ही पोतं म्हणजे बियाणं नीट करून ठेवलेलं आहे त्या पोत्यामध्ये तुम्ही डायरेक्टली हात घालायचा आहे आणि जे काही तुमच्या हातामध्ये सोयाबीन येईल ते हातामध्ये काही न पाहता त्यामधील ते हातामध्ये तसंच घेऊन तुम्हाला त्या वाटीमध्ये टाकायचं आहे आणि त्यामध्ये पाणी टाकून तुम्हाला 5 मिनिट वाट पाहायची आहे आणि 5 मिनिटांनंतर तुम्हाला त्या सोयाबीनची उगवण क्षमता तुम्हाला कळायला लागेल. खरं तर माझ्या शेतकरी बांधवांनो, आपण ज्या वाटीमध्ये सोयाबीन आणि पाणी टाकून ठेवलं होतं आता जवळपास 4-5 मिनिट झालेलेच असतील आणि आता पाहूया की सोयाबीन कशा पद्धतीने झालेलं आहे आणि त्याची उगवण क्षमता कशी आहे. चला व्हिडिओला कंटिन्यू राहा. खरं तर माझ्या शेतकरी बांधवांनो, ही वाटी आहे, यामध्ये आपण पाणी टाकलं होतं आणि घरचं जे बियाणं आहे तसंच पोत्यातील दाणे त्या काढून आपण या वाटीमध्ये टाकले होते डायरेक्टली काही न पाहता. जवळपास 5 मिनिट झालेले असतीलच आणि आपण पाहूया की सोयाबीन कशा पद्धतीने झालेलं आहे. हे पहा, आपण ही वाटी घेतली होती, या वाटीमध्ये आपण सोयाबीन टाकलं होतं. आता यामधील पाणी आपण पूर्णपणे अशा प्रकारे काढून टाकू. खरं तर माझ्या शेतकरी बांधवांनो, ही एवढी सोपी पद्धत आहे, 5 मिनिटांमध्ये तुम्हाला कळणार आहे की तुमच्या सोयाबीनची उगवण क्षमता किती आहे. हे पहा माझ्या शेतकरी बांधवांनो, तुम्हाला सांगायचं म्हणलं तर आता याची उगवण क्षमता चांगली आहे का कशी आहे हे कसं ओळखायचं तुम्हाला सांगतो. तुम्ही वाटीमध्ये पाणी टाकून जे सोयाबीन तुम्ही त्याच्यामध्ये टाकलेलं आहे त्या सोयाबीनला अशा प्रकारे हे पहा माझ्या शेतकरी बांधवांनो, यामधील अशा प्रकारे त्या सोयाबीनला जर मिऱ्या पडलेल्या असतील, हे पहा माझ्या शेतकरी बांधवांनो, पूर्ण मिऱ्या पडलेल्या आहेत. अशा प्रकारे सोयाबीनला जर मिऱ्या पडलेल्या असतील तर तुम्हाला तुमचं सोयाबीन चांगल्या पद्धतीनं आहे, तुमच्या सोयाबीनची उगवण क्षमता चांगली आहे असं तुम्ही समजा आणि तुम्ही पेरा, तुमच्या शेतामध्ये ते सोयाबीन पेरा. खरं तर माझ्या शेतकरी बांधवांनो, आता या सोयाबीनमध्ये आपण जवळपास 50-60 दाणे घेतलेले असतील, आपण मोजले का नाही अंदाजे तसंच उचलून आणले पोत्यामध्ये. आपण यामधील खराब बियाणं कसं ओळखायचं, जे उगवण क्षमता या सोयाबीनची नाही असं सोयाबीन यामधील कसं ओळखायचं ते तुम्हाला सांगतो. आता आपण बाजूला काढूया, चांगलं सोयाबीन बाजूला काढूया, जे खराब सोयाबीन झालेलं आहे त्याला आपण बाजूला काढूया. हे पहा माझ्या शेतकरी बांधवांनो, हे पहा माझ्या शेतकरी बांधवांनो, खरं सांगायचं म्हणलं हे आहे, यामध्ये आपण समजा जवळपास 50-60 दाणे टाकलेले असतील. 50-60 दाण्यामध्ये जे सोयाबीनचे आपण दाणे 50-60 दाणे घेतले होते त्या 50-60 दाण्यामध्ये सोयाबीनचे 10 ते 15 दाणे खराब निघलेले आहेत, जे की ज्याची उगवण क्षमता चांगली नाही आहे. आता उगवण क्षमता चांगली नाही याची असं कसं कळायचं हे तुम्हाला मी सांगतो. तर माझ्या शेतकरी बांधवांनो, हे जे सोयाबीन आहे, माझ्या हातामध्ये तुम्हाला जे सोयाबीन दिसत आहे, हे सोयाबीन पाण्यामध्ये टाकल्याच्या नंतर हे सोयाबीन काय होते की याची साईज मोठी होते आणि मोठी झाल्याच्या नंतर थोड्या वेळानं म्हणजे 5 मिनिट झाल्याच्या नंतर हे फुगायला लागते आणि या सोयाबीनवरती समजा एकही मिऱ्या पडलेल्या दिसत नाही आणि या सोयाबीनवरती मिऱ्या पडत नाहीत. आणि हे सोयाबीन पाण्यात टाकल्याच्या नंतर काही म्हणजे 5 मिनिटाच्या वर गेल्याच्या नंतर या सोयाबीनला अशा प्रकारे डाळ तयार होते, म्हणजे हे सोयाबीन फुटायला लागते. अशा प्रकारे हे सोयाबीन अशा प्रकारे फुटायला लागते आणि याची डाळ तयार होते. आणि त्यामुळं आपण ओळखायचं की ज्या सोयाबीनची आपण जे सोयाबीन पाण्यामध्ये टाकलेलं आहे, ज्या सोयाबीनची डाळ झालेली नाही आणि ज्या सोयाबीनला मिरे पडलेले आहेत, म्हणजे डाळही झालेली नाही, मिरे पडलेले आहेत, तेच सोयाबीन चांगलं आहे, त्याची उगवण क्षमता चांगली आहे असं समजून तुम्ही पेरणी करू शकता. आता हे आपण फेकून देऊ. यामध्ये 15-16 दाणे फुगलेले आहेत आणि याची साईज अशी लंबुळकी झालेली आहे आणि हे बियाणे चांगलं नाही आहे, म्हणजे त्यामधील 15 ते 16 दाणे खराब निघलेले आहेत. आपण याला बाजूला टाकू आणि त्यामध्ये जे काही चांगले दाणे निघलेले आहेत हे पहा माझ्या शेतकरी बांधवांनो, 50 ते 60 दाण्यामध्ये, हे पहा माझ्या शेतकरी बांधवांनो, 50 ते 60 दाण्यामध्ये जवळपास 15 दाणे म्हणजे 10 ते 15 दाणे खराब निघलेले आहेत आणि बाकीचे पूर्ण दाणे चांगल्या प्रकारे निघलेले आहेत, म्हणजे त्याची उगवण क्षमता चांगल्या प्रकारे आहे असं समजून तुम्ही तुमच्या शेतामध्ये त्याची पेरणी करू शकता. हे पहा माझ्या शेतकरी बांधवांनो, याला मिरे पडलेले आहेत. अशा प्रकारे जर हे पहा माझ्या शेतकरी बांधवांनो, याला पूर्ण दाण्याला मिरा पडलेल्या आहेत आणि अशा जर मिऱ्या पडल्या असतील तर हे खराब आहे याच्यामध्ये.
तर माझ्या शेतकरी बांधवांनो, अशा प्रकारे तुमच्या सोयाबीनला तुम्ही वाटीत टाकल्याच्या नंतर, पाण्यामध्ये तुम्ही सोयाबीन टाकल्याच्या नंतर अशा प्रकारे जर तुमच्या सोयाबीनला मिऱ्या आलेल्या असतील तर तुमचं ते बियाणं चांगलं आहे, त्याची उगवण क्षमता 90% आहे असं समजून तुम्ही तुमच्या शेतामध्ये तुमच्या सोयाबीनची पेरणी करू शकता. कारण की यामध्ये आपण 50-60 दाणे घेतले, त्यामधील 10 ते 15 दाणे खराब निघलेले आहेत, म्हणजे 90% जवळपास सोयाबीन चांगलं निघलेले आहे, उगवण क्षमता चांगली निघलेली आहे. असं सोयाबीन तुम्ही तुमच्या शेतामध्ये पेरू शकता. खरं तर माझ्या शेतकरी बांधवांनो, तुम्हाला सांगितलेलं आहे सोयाबीनची उगवण क्षमता तुम्ही कशी पाहू शकता. कारण मी पाहिले बरेच यूट्यूबवरती असे व्हिडिओ पाहिले की त्यामध्ये सुती पोत टाकलेला आहे, त्यावरती सोयाबीनचे काही दाणे ठेवलेले आहेत आणि 7-8 दिवस असंच पाणी टाकलेलं आहे, म्हणजे 7-8 दिवसाच्या नंतर त्याची उगवण क्षमता तुम्हाला कळालेली आहे. खरं तर माझ्या शेतकरी बांधवांनो, एवढा वेळ आपल्याकडे नाही आहे. 5 मिनिटांमध्ये आपण आपल्या सोयाबीनची उगवण क्षमता चांगली आहे का खराब आहे हे आपण पाहू शकतो. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तेच सांगितलेलं आहे की सोयाबीनची उगवण क्षमता तुम्ही 5 मिनिटांमध्ये कशी ओळखू शकता. तर मी व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे जर तुम्ही सोयाबीनची उगवण क्षमता जर तपासली, दुकानामध्ये जाऊन बॅग घेण्याची काही गरज पडणार नाही, तेवढा म्हणजे 4-5 हजार रुपये खर्च करण्याची काही गरज पडणार नाही. तुम्ही घरीच तुमच्या सोयाबीनची उगवण क्षमता 5 मिनिटांमध्ये पाहू शकता. तुमच्या सोयाबीनची उगवण क्षमता चांगली असेल तर तुम्ही तुमच्या शेतामध्ये ते सोयाबीन तुम्ही पेरू शकता. खरं तर माझ्या शेतकरी बांधवांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, या व्हिडिओमध्ये काहीतरी नवीन तुम्हाला शिकायला मिळालेला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर मग भेटूया अशाच प्रकारच्या नवीन व्हिडिओसोबत. जय जवान, जय किसान.